नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली, आपल्या नवनाथ भक्ती सार शृंखलेमधील आजच्या आपण 29व्या अध्यायाचं फलित बघणार आहोत. या कथेमध्ये तुम्ही बघू शकता, भर्तरीनाथ जेव्हा पिंगलेच्या शोकामध्ये तिथे स्मशानभूमीमध्ये 12 वर्ष त्यांनी तसेच घालवले शोक करत, तर त्यांची समजूत घालण्यासाठी दत्तात्रय गुरूंनी गोरक्षनाथांना तिथे त्या कार्यासाठी पाठवले. तर त्याचं फलित आणि त्याचं ओवी अशी आहे. 29व्या अध्यायाचे चरित्र. भर्तरी होऊन विरक्त पवित्र, गोरक्षा सांगाती अत्रिपुत्र गुरुनाथ पैकेला. तो अध्याय नित्यकरिता पठण, सुटेल क्षय रोगापासून आणि त्रितापांची वार्ता जाणं कालत्रयी घडेना. म्हणजे 29व्या अध्यायामध्ये भर्तरीनाथांना त्या ज्या विरक्त भावनेमध्ये गेले होते त्यांना त्यातनं बाहेर काढण्यासाठी आणि नाथ संप्रदायात आणण्यासाठी गोरक्षनाथ हे अत्रिपुत्रांच्या सांगण्यावरून तिथे गेले होते. तर ह्या अध्यायाचं नित्यपठण केलं असता कोणाला क्षयरोगाचं बाधा झाली असेल, कोणाला क्षयरोग झाला असेल, तर तो क्षयरोग बरा होण्याची शक्यता भरपूर असते या अध्यायाच्या नित्यपठणाने. आणि त्रिताप जे आहे, तीन प्रकारचे जे ताप आहेत, तर तसं काही जर घडलं असेल तर तसले तीन तीन प्रकारचे तापही अजिबात होत नाही त्या मनुष्याला. तर हे असं 29व्या अध्यायाचं फलित आहे. भेटूया उद्याच्या अध्यायात. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.